माननीय खासदार नितीन काका पाटील, चेअरमन, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा व आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी विविध कार्यकारी सेवा सोसायटी पिंपरी संचालक निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीस, एकच ध्यास पिंपरीचा विकास हे ब्रीदवाक्य घेऊन महायुती पॅनल नवनिर्वाचित संचालक व पॅनल प्रमुख ज्येष्ठ सभासद यांचा सत्कार या ठिकाणी माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या हस्ते जिल्हा मध्यवर्ती बँक लिमिटेड याच्या सदनामध्ये या ठिकाणी संपन्न झाला.
आज या ठिकाणी पिंपरी विविध कार्यकारी सोसायटी लिमिटेड पिंपरी तालुका कोरेगाव
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सन्माननीय राजेंद्र घाडगे तात्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट अध्यक्ष कराड उत्तर यांनी केलं.
निवडणूक पडलेली आहे. आपल्या सर्वांचे परममित्र, विश्वासू सहकारी, तात्यांच्यापासून आजपर्यंत निष्ठेनं तात्यांच्या गटाबरोबर किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बरोबर असणारे आपल्या सर्वांचे परममित्र,
त्याचबरोबर सन्माननीय श्री विष्णुपंत कनसे, माजी संचालक मार्केट कमिटी कोरेगाव यांनी मोलाचे मार्गदर्शन केले व अनंत साबळे तात्या यांनी नवनिर्वाचित संचालकांच्या समोर आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत.
मार्केट कमिटीचे माजी संचालक श्रीयुत विष्णुदास कनसे आणि त्याचबरोबर आपले तात्यासाहेब साबळे, ऋषिकेश तुपे आणि शिवसेनेचे श्रीयुत बापू भोसले, त्याचबरोबर सुरेश भोसले या सर्वांच्या नेतृत्वाखालील पॅनेल तेरा शून्य असं जवळजवळ अडीचशे ते तीनशे मताच्या फरकाने निवडून आलं.
आणि सन्माननीय खासदार नितीन काका पाटील, चेअरमन, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा यांनी नवनिर्वाचित संचालकांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आभार नवनिर्वाचित संचालक विनायक जाधव यांनी या कार्यक्रमाचे आभार व्यक्त केले.
त्याबद्दल आज या ठिकाणी सर्वजण, सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळ तसेच सर्व ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीमध्ये कष्ट केलं, परिश्रम घेतला आणि ही पॅनल निवडून आणलं, ते सर्वजण या ठिकाणी आपले सर्वांचे नेते खासदार नितीन काका पाटील यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या हस्ते नवनिर्वाचित संचालकांचा या ठिकाणी सत्कार व्हावा यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण आपल्या परिसरातील शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माननीय वासुदेव माने काका, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच पंचक्रोशीतील नितीन काकांच्यावर नितांत प्रेम करणारे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर जे या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले सर्व संचालक यांचं मी नितीन काका मित्र परिवार कराड उत्तर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ यांच्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी हार्दिक असं त्यांचं स्वागत करतो आणि यानंतर ज्यांचं नाव घेतलं जाईल त्या संचालकाचा सत्कार या ठिकाणी काकांच्या हस्ते होईल. कृपया त्यांनी पुढे यायचं आणि सत्काराचा स्वीकार करायचा.
सन्माननीय खासदार नितीन काका पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँक लिमिटेड सातारा यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन स्वागत आणि सत्कार केला जातोय.
यांचा सत्कार काकांच्या हस्ते होतोय. कृपया त्यांनी
या ठिकाणी पिंपरी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक विजयी उमेदवार सन्माननीय श्री विनायक तानाजी जाधव यांचा नितीन काकांच्या हस्ते शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतोय. त्याचबरोबर विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे दुसरे उमेदवार कनसे उद्धव निवृत्ती यांचा सत्कार होतोय. मर्ढेकर शंकर मारुती यांच्या ठिकाणी घाडगे युवराज नारायण यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार होतोय. यानंतर चालक तुपे ऋषिकेश विलास यांचा या ठिकाणी पुष्प पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतोय.
संतोष मारुती
संचालक पवार नवनाथ कृष्णत यांचा सत्कार होतोय. त्रिजादे नूर मोहम्मद दिलावर यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. यानंतर पुढील संचालक शिर्के संतोष मारुती यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. यानंतर समाधान पवार यांचा सत्कार, त्याचबरोबर शंकर कदम यांचाही सत्कार होतोय.
त्यांचा सत्कार खरं.
साखरे तात्या यांचाही या ठिकाणी त्याचबरोबर सत्कार होतोय. बाळासाहेब सोनावले यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. ज्यांची बिनविरोधी या ठिकाणी संचालक म्हणून निवड झालेली असे सन्माननीय राजाराम कदम यांचा या ठिकाणी पुष्पहार पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतोय.
मार्केट कमिटीचे माजी संचालक विष्णुदास कनसे यांचा या ठिकाणी काकांच्या
त्यानंतर खऱ्या अर्थानं एकच ध्यास पिंपरीचा विकास महायुती पॅनलचे अध्यक्ष प्रमुख या ठिकाणी सन्माननीय विष्णुपंत कनसे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचबरोबर तात्या साबळे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. शिवाजी निकम यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय.
पॅनल प्रमुख नारायण पवार.
त्याचबरोबर नारायण पवार यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. या ठिकाणी सत्कार होतोय तो बाळासाहेब साळुंखे यांचा नितीन काका पाटील यांच्या हस्ते. तर बाबा भोसले यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. त्यानंतर सन्माननीय नामदेव कनसे साहेब यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतोय. सत्कार होतोय तो दीपक तरटे यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतोय. त्यानंतर नानासो पवार यांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
त्याचबरोबर श्रीकांत फडतरे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचबरोबर नारायण पवार यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. यानंतर शशिकांत पिसाळ यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्यानंतर सागर कनसे यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. त्यानंतर पोपट घाडगे यांचाही या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्त सत्कार होतोय. अभिजित घाडगे यांचे या ठिकाणी सत्कार होतोय. यानंतर सत्कार होतोय तो मोहन भोसले यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वच या ठिकाणी उपस्थित आहात. यानंतरचा सत्कार होतोय सन्माननीय अमोल कदम यांचा सत्कार होतोय. त्याचबरोबर प्रवीण कदम यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. राजेंद्र गोरे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचबरोबर दादासो पवार यांचा या ठिकाणी सत्कार. महायुती पॅनेलचे मीडिया प्रमुख Vishwas jadhav सर यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचबरोबर गणेश जाधव यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतोय. या ठिकाणी खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं सर्वच विजयी उमेदवारांना या ठिकाणी भेट देऊन त्यांचा आनंद या ठिकाणी द्विगुणित केलेला आहे. सर्वच विजयी उमेदवार, सदस्य आणि सच्चे कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. महायुती पॅनलचे प्रमुख सन्माननीय श्री विष्णुपंत कनसे आपले मनोगत या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करत आहेत.
कैलासवासी लक्ष्मणराव तात्या पाटील यांचे चिरंजीव, आपले लोकप्रिय खासदार माननीय नितीन काका पाटील, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन, आपल्या पिंपरी विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीमध्ये त्यांचे मला फार मोठे मार्गदर्शन झाले आणि महायुतीच्या मार्फतच त्यांनी जायचं हे त्यांना मा मी पण त्यांना विचारणा केली होती, त्यांनीही मला सल्ला दिला होता. त्या पद्धतीनं आपल्या पिंपरी गावच्या निवडणुकीमध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा त्यांचा हेतू हा त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी ते अवलंबला आणि त्यात मला यश आलं. त्याबद्दल मी काकांच्या मार्गदर्शनासाठी मी त्यांचे फार फार आभार मानतो. इथून पुढे जिल्हा सा पिंपरी विकास विकास सेवा सोसायटीसाठी जे काही विकासात्मक काम करायचे हे त्यांच्या मार्गदर्शनावर करण्याचा निर्णय आणि त्यांचं पाठबळ आम्हाला राहो एवढीच मी आमच्या सर्व संचालक आणि ग्रामस्थांच्या मार्फत त्यांना विनंती करतो.
संस्था असेल, येणारी ग्रामपंचायत असेल, यासाठी ही महायुती गरजेची आहे आणि त्या दृष्टीनं तुमचं मार्गदर्शन असेल, दादांचं मार्गदर्शन असेल आणि आम्ही सगळ्यांनी तुमच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला निर्णय तो फलदायी ठरला आणि येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये पिंपरीमध्ये आपल्या नेतृत्वात अतिशय चांगलं असं काम होईल अशा पद्धतीची मी आशा व्यक्त करतो. त्याचबरोबर बँकेचा कारभार किंवा सहकार्य आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. माझी अशी अपेक्षा आहे की साधारणपणे साठ पासष्ट वर्षापूर्वीची जुनी संस्था आहे, बरेच दिवस होऊन गेले, परंतु एक मोठा प्रोजेक्ट किंवा एखादी मोठे म्हणजे उत्पादनाच्या दृष्टीनं जर आता तुम्ही केंद्रामध्ये काम करताय, जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेचं तुम्ही अध्यक्ष आहात, तर तुमच्या माध्यमातून एक भरीव असा एखादा उद्योग म्हणजे तुम्ही आम्ही सुचू किंवा तुम्ही सुचवला तर त्या दृष्टीनं जर आपलं मार्गदर्शन झालं आणि सहकार्य झालं तर निश्चितपणानं पुढल्या इलेक्शनला ह्या संचालक मंडळाला कुणाला मदत आम्हाला द्या अशी म्हणायची वेळ येऊ नये, अशा पद्धतीचा एक दोन उद्योग तुम्ही आम्हाला प्राधान्याने द्यावेत आणि त्या दृष्टीनं संचालक मंडळ कामकाज करेल.
माननीय खासदार नितीन काका पाटील यांनी सर्वच संचालकांचे स्वागत आणि मार्गदर्शन केले.
पिंपरी विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आणि त्यामध्ये मिळवलेल्या भरघोस यशाच्या निमित्ताने आज इथं आपण तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि पुढच्या तुमच्या कामकाजाला शुभेच्छा देण्यासाठी आज आपण इथं सगळेजण जमा झाले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले रहिमतपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, शिवसेनेचे नेते वासुकाका माने आणि मग आता तुमच्या गावातले सगळेच विष्णुपंत असतील, सगळेजण, आता नावं मी कुणाची घेत नाही, राजेंद्र गाडगे आहेत, सर्व या किशोर भाऊ आहेत आमचे सगळे वाठार आणि या परिसरातील आपण सगळे प्रमुख कार्यकर्ते आणि विशेषतः या सोसायटीवर निवडून आलेले आपण सगळे नवनिर्वाचित संचालक. विकास सेवा सोसायटी हे गावच्या अर्थकारणाचा कणा असतो आणि ही संस्था चांगल्या माणसांच्या हातात राहावी ही भावना ही राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा महायुतीचे आम्ही नेते मंडळी असू, आमच्या सगळ्यांची हीच भावना होती की या ग्रामीण भागाची आर्थिक नाडी असलेल्या या ज्या संस्था आहेत ह्या चांगल्या लोकांच्या हातात असाव्या, कारण या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्याला विविध प्रकारचे आपल्याला जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सहाय्याने त्याच्या शेतीमध्ये जी काही त्याला मदत लागणार, मग पाईपलाईन असेल, विहीर असेल, पीक कर्ज असेल, अन्य असे अनेक कर्ज गाई गुरांपासून सगळे ये ही आपल्याला तत्परतेने सेवा देता येईल शेतकऱ्यांना आणि त्या पद्धतीने गावाच्या एकूणच विकासामध्ये आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक उन्नती होण्यासाठी या संस्थेचा फार मोठा वाटा असतो.
त्यामुळे तुम्ही सगळेजण आता या संस्थेवर निवडून आला. कोणतेही ठीक आहे, काल इलेक्शन झालं, इलेक्शनमध्ये आपण राजकारण करतो, पण संस्था चालवताना कोणत्याही परिस्थितीमध्ये संस्थेमध्ये राजकारण तुम्ही मंडळींनी आणू नका.
या कार्यक्रमाचे आभार संचालक विनायक जाधव यांनी या ठिकाणी मानलेत.
सर्वजण बँकेच्या इमारतीमध्ये उपस्थित असताना आपले आदरणीय खासदार, लोकप्रिय खासदार नितीन काका यांच्या माध्यमातून पिंपरी विविध कार्यकारी सेवा सोसायटी पिंपरी यांचे सर्व नवनिर्वाचित संचालक यांचा तुम्ही जो यथोचित मान सन्मान स्वागत केलं, सत्कार केला, त्याच पद्धतीनं पिंपरीतील सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी, त्याचबरोबर काकांचे स्नेही राजू तात्या असतील, विजू काका, हे सर्व जे अजिंक्य असेल, या सर्वांच्या वतीनं तुम्ही प्रेमानं मान सन्मान वाढवून आम्हा सर्व संचालकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती, या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सन्माननीय श्री राजेंद्र घाडगे तात्या, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट, त्याचबरोबर सोशल मीडिया प्रमुख सातारा जिल्हा विजय जाधव सर, त्याचबरोबर युवा नेते अजिंक्य कदम अपशिंगे, युवा उद्योजक हनुमंतराव भोसले सुरली, ॲडव्होकेट विजयराव शिंदे कनेरखेड, कोरेगाव मार्केट कमिटीचे चेअरमन अजय बापू कदम, त्याचबरोबर युवा नेते गजानन जाधव लिंबाचीवाडी, त्याचप्रमाणे पिंपरीचे ज्येष्ठ नेते शंभू महादेव सोसायटी संचालक सन्माननीय श्री बाबासाहेब भोसले, त्याचबरोबर शिवसेनेच्या शिंदे गटाचे सुरेश बापू भोसले यांचे सहकारी शिवाजी निकम आणि इतर, त्याचबरोबर सर्व विष्णुपंत तात्या, अनंत साबळे तात्या, बापू भोसले, ऋषिकेश तुपे गटाचे बहुसंख्य कार्यकर्ते या सत्कार समारोहाच्या निमित्तानं उपस्थित होते.